प्रकारची परिस्थिती आहे आपल्या प्रभागामध्ये आणि आपली काय खंत आहे आणि काय खंत व्यक्त करू शकता?
मी ही प्रेस कॉन्फरन्स ठेवलेली वार्ड नंबर 1 मध्ये आजपर्यंत कुठल्याही महापौरांनी ना या नगरसेवकांनी काम केलेलं नाही, ना आमदारांनी काम केलेलं आहे. आजपर्यंत आमच्या वार्डामध्ये असलेले मटका जुगार केंद्र असू दे, दारूचे अड्डे असू दे, हे सर्व महापौर आणि आमदार यांच्या साथीने चाललेले आहेत. माझं ठाम यांच्यावरती आरोप आहे की आज जर तुम्ही हे चालू केले नसतील तर तुम्ही बंद का नाही केले? आणि आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की ज्या कोंबडपाड्यामध्ये वस्ती तोडली, ज्या रस्त्याला शिवशक्ती ऑफिस ते कोंबडपाड्याची, त्या लोकांना या महापौरांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला मोठी बिल्डिंग बांधून देऊ ना, त्याच्यामध्ये तुम्हाला घरं देऊ. त्यांना 10 बाय 10च्या खोलीमध्ये डांबलेलं आहे. आमच्या संगमपाड्यामध्ये जी शाळा होती ती 9 वर्ष झाली तोडली, त्या शाळेला एक ईट सुद्धा ना महापौर ना आमदारांनी लावली. अशा पद्धतीचे ना करतेपणा असलेले महापौर, ना करता असलेले आमदार यांच्या चुकीमुळेच आज कुठेतरी आमचा वार्ड नंबर 1 कुठेतरी कामहीन झालेला आहे आणि लोकांना कुठेतरी दारूचं व्यसन आणि मटका जुगार केंद्राची सवय लावण्याचं यांनी काम चालू केलेलं आहे. हे दोघेही हे मटका जुगार केंद्र आणि जुगाराचे अड्डे का बंद करत नाही? कारण यांचे कुठेतरी त्याच्यामध्ये लागेबंद आहेत. आज कुठेतरी आपल्या वार्डात शाळा देण्याचं हे काम करू शकत नाही. 9 वर्षात एक वीट का नाही लावली यांनी शाळेची? हा प्रश्न माझा त्यांना आहे. आणि 76 नंबर शाळा, तिथं जर कचऱ्याचा ढिगारा झालेला आहे, ते कचऱ्याचा ढिगारा ना आमदार ना महापौराला दिसत नाही. 10 वर्ष आमदार असताना तुम्ही जर त्या वार्डातील एकही वार्डातील शाळा जर सुधारू शकले नाही, महापौर असताना एवढ्या वर्ष 25 वर्ष तुम्ही राज्य केलं, कचऱ्याचं साम्राज्य वार्डामध्ये निर्माण झालं, ते तुम्ही संपू शकले नाही. आणि तुम्ही वर तोंड करून पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे जाताना बोलता आम्ही या वार्डामध्ये MPSC चे क्लास खोलू. कसे काय तुम्हाला हे बोल येतात? तुम्हाला जर 9 वर्षात शाळा सुद्धा उभारता येऊ शकत नसतील तर तुम्ही काय या वार्डामध्ये MPSC चे क्लास खोलतील? महापौर काय असतो त्याचा तुम्हाला अर्थ तरी माहित आहे का? आपल्या वार्डात आपल्या इथे कचऱ्याचं साम्राज्य, गटर सुद्धा तुम्हाला चांगली बांधता आली नाही आणि तुम्ही बोलता का आम्ही नव्याने काहीतरी काम करू. 25 वर्षात काय केलं त्याचा तुम्ही पहिले उलगडा केला पाहिजे आणि 10 वर्षात आमदारांनी सुद्धा या वार्डात काय केलं त्याचं सुद्धा माहिती दिली पाहिजे. आज टोलक्यांनी इथं लोक फिरतायत, बंदुकी घेऊन तलवारी घेऊन टोलक्याने फिरतात, रोज इथे ब्लॅक काचा घेऊन गाड्या फिरतात, बाहेरून येऊन लोक इथे कुठेतरी दादागिरी मस्तगिरी जी चाललेली आहे ती कुठेतरी संपुष्टात आली पाहिजे. वार्डातील लोकांना माझा मेसेज आहे, तुम्हाला चांगली शाळा, चांगलं आरोग्य आणि हे उद्ध्वस्त करण्यासाठी जे मटका जुगार केंद्र असतील, जुगाराचे अड्डे असतील, हे उद्ध्वस्त करण्यासाठी तुम्हाला जर सेवक पाहिजे असेल तर सेवक म्हणून आम्ही काम करू. एवढ्या वर्षात तुम्हाला जी ट्रीटमेंट दिलेली आहे यांनी, बॉस, दादा, भाई, गिरी ज्या पद्धतीने चालू आहे आणि आज पुन्हा एकदा निवडणुकीत सुद्धा दादा भाई बॉस उभे आहेत, तर आपल्याला दादाभाई बॉसची गरज नाही. मी तुम्हाला आश्वासन देतो, उद्यापासून सर्व मटका जुगार केंद्र आणि उद्यापासून सर्व दारूचे केंद्र उद्ध्वस्त करण्यात येतील. नाही येत्या काळात नगरसेवक झाल्यावरती आमच्या वार्डात एकही आजही जे श्रमिक आवास योजनेचे 6 लाख रुपये आजही दिलेले नाहीत, जे निकृष्ट घरं असतील, ज्यांना आजही बांधकाम कच्चे असेल आणि ज्यांना कुठल्याही पद्धतीचे श्रमिक आवास योजनेचे 6 लाख मिळाले नसतील, त्या सर्वांना श्रमिक आवास योजनेचे 6 लाख देण्याचं काम करू आणि चांगल्या पद्धतीची घरं आपल्या वार्डात दिसतील याची मी शाश्वती देतो. एवढेच बोलून मी सांगतो की उद्यापासून ज्यांनी ज्यांनी दारूचे अड्डे ना मटका जुगार केंद्र असतील वार्ड नंबर 1 मध्ये, त्यांनी स्वतःहून बंद केले नाही तर उद्या आम्ही धाडी टाकू आणि तोडून टाकू, हे सुद्धा मी ठणकावून त्यांना सांगतोय. जय हिंद, जय भीम.